ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान द्या, आतिश भैया दांडेगावकर. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांचे उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन. यंदाच्या पावसाळ्यात आलेल्या अपुऱ्या व विस्कळीत पावसामुळे वसमत तालुक्यातील शेतकरी अडचणीत सापडला आहे. खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळले आहे. या पार्श्वभूमीवर वसमत येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटच्या वतीने उपविभागीय अधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी. यासोबतच शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी लागू करावी. निवेदन देताना पक्षाचे नेते आतिश दांडेगावकर, श्याम कदम, सुभाष शेठ लालपोतू, विजय कडतन, गणेश कमळू, दौलत हुंबाड, अयूब पठाण, जावेद जिलानी, ॲडव्होकेट मोहसिन जुनेद आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रांताध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब, जिल्हा अध्यक्ष दिलीपराव चव्हाण, आमचे नेते आदरणीय जयप्रकाश दांडेगावकर साहेब आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आतिश भैया दांडेगावकर यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही या ठिकाणी एस डी एम कार्यालयावर जी काही वसमत तालुक्यामध्ये संबंधभरामध्ये आपण मागे पाहिलेलं आहे की मागच्या पंधरा दिवसामध्ये पावसानं अक्षरशः थैमान घातलेलं आहे. कापूस असेल, सोयाबीन असेल, हळद असेल, हे पिकं पूर्णतः नेस्तनाबूत झालेले आहेत. एवढंच नाही तर आपल्या वसमत तालुक्यामध्ये आतापर्यंत पावसामुळे पाच जणांचा त्या ठिकाणी बळी गेलेला आहे. कित्येक जनावर त्या ठिकाणी गुरंढोरं असतील हे त्या ठिकाणी पावसामुळे वाहून गेलेले आहेत, मेंढ्या वाहून गेलेले आहेत. ही शासनानं आतापर्यंत आम्हाला जसं जाणवतंय की कुठेही त्या ठिकाणी शासनाला याचं गांभीर्य नाही आणि आतापर्यंत कुठे त्याची पाहणी केली नाही, पंचनामे झाले नाहीत. कुठलीही शासनाकडून ज्या ठिकाणी ठोक मदत त्या ठिकाणी मिळायला पाहिजे ही त्या ठिकाणी मदत मिळाली नाही. त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज रस्त्यावर उतरलेले आहेत. आम्ही एस डी एम कार्यालयाच्या मार्फत त्या ठिकाणी शासनाला सांगू इच्छितो की या ठिकाणी सरसकट ओला दुष्काळ हा आपण तात्काळ जाहीर केला पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी असेल, कुठलेही निकष न लावता ही त्या ठिकाणी शेतकऱ्याला कर्जमाफी दिली पाहिजे. जी काही गाव पातळीवर गुरंढोरं वाहून गेलेले आहेत त्याची कुठेही पंचनामे करून लांबलचक कागद न गोळा करता ही तात्काळ त्यांना मदत झाली पाहिजे. ही आमची त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मागणी आहे. आणि ही मागणी जर त्या ठिकाणी नाही पूर्ण झाली तर येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये आम्ही त्या ठिकाणी रस्त्यावर उतरू आणि जे लोकप्रतिनिधी कोणी असतील त्यांनाही त्या ठिकाणी आम्ही जाब विचारण्याचं त्या ठिकाणी काम करू. त्यामुळे आम्ही या ठिकाणी हे निवेदन आज शासनाला त्या ठिकाणी दिलेलं आहे.
हिंगोली जिल्ह्यामध्ये
नाही, आतापर्यंत कृषी मंत्री असतील, कुठले लोकप्रतिनिधी असतील, जे शेतकऱ्यांच्या मदतीला त्या ठिकाणी शासन म्हणून राज्यकर्ते म्हणून त्या ठिकाणी कुठेतरी हजर राहायला पाहिजे, त्यांना त्या ठिकाणी मदत करायला पाहिजे, ती कुठलीच मदत करताना दिसलेली नाहीये. त्यामुळे जर येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये याच्यामध्ये कुठली मदत शेतकऱ्यांना चांगली मदत, उगाच तुटपुंजी मदत कुठेतरी कोणाला तोंडाला पानं पुसायचे अशी मदत देऊन काही कामाची नाही. कारण आज त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या हातात तोंडाशी आलेला पूर्ण घास हा पावसानं त्या ठिकाणी हिरावून घेतलेला आहे. त्यामुळे जर शेतकऱ्याला या ठिकाणी चांगली मदत नाही केली, कर्जमाफी नाही केली तर कृषी मंत्रीच काय, कुठले त्या ठिकाणी शासनातले त्या ठिकाणी प्रतिनिधी असतील त्यांना आम्ही रस्त्यानं फिरू देणार नाहीत.
दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आज आमचे नेते माननीय जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आतिशभाई दांडेगावकर साहेब व आमचे तालुका अध्यक्ष अ, दौलतरावजी व सर्व राष्ट्रवादी प्रेमी आणि शेतकरी बांधव, आम्ही या- आज रोजी आज जो निवेदन दिलेलं आहे, माननीय उपविभागीय अधिकारी यांना दिलेलं निवेदन की जे आज आपण बघ- बघतो मरा- मराठवाड्यात काय पूर्ण महाराष्ट्रात जो पावसाचं इतका थैमान म- मचवलेला आहे आणि मराठवाड्यातल्या जितके शेतकरी आहेत त्या शेतकरी बांधवाचे पूर्ण पीक पिकांचे नुकसान वगैरे झालेले आहेत, गुरेढोरे वाहून गेलेले आहेत, काही लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. परंतु या सरकारला थोडीही पण लाज वाटत नाही की लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करावं व लोकांना शेतकऱ्यांना मदत करावं. ज्या आणि या म- मराठवाड्यात जितके आपण नेते मंडळी बघतोय ते नेते मंडळी आजपर्यंत रोडवर आलेले नाही, शेतकऱ्यांच्या मदतीसाठी कोणीही आलेलं नाही. कारण इथं शेतकरी म्हणल्यावर शेतकरी हा राजा असतो, आज देशाचा राजा म्हणजे खरं तर शेतकरी असतो. यांच्यासाठी आज मदतला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटतर्फे आम्ही निघालेलो आहेत. सर्वांनी खरं तर निघायला पाहिजे, यांना मदत करायला पाहिजे, परंतु कोणीही शासनामार्फत आजपर्यंत कोणताही सर्क्युलर सुद्धा आलेला नाही की तुम्ही जाऊन पंचनामे करा, गावोगावी जाऊन पंचनामे करा, असं आजपर्यंत शास- शासनाचं सर्क्युलर पण आलं नाही. आमची मागणी अशी आहे की प्रत्येकी हेक्टरी पन्नास हजार रुपये शासनाने जाहीर करावं. जर का शासनाने ओला दुष्काळ जाहीर केला नाही व हेक्टरी पन्नास हजार जाहीर केला नाही तर आम्ही रस्त्यावर येऊ, या सरकारच्या गाड्या चालू देणार नाही. आम्ही शासनाला ज्या विचारू, शासनाला कोणत्याही प्रकारचे काम करू देणार नाही जोपर्यंत या शेतकऱ्यांना न्याय देणार नाही कोणीच. धन्यवाद.